सर्व मान्यवर, मला खरंच भरून आलेलं आहे. आज पुन्हा एकदा आनंद दिघेंच्या आठवणींनी मला खरोखरच आज भरून आलेलं आहे. आनंद दिघे म्हणजे ठाण्यातील एक वावटळी वादळी व्यक्तिमत्व, जे किंग मेकर होते. आजही ते नसले तरी त्यांचे शिष्य आज किंग होऊन बसलेले आहेत. त्याचा मला खूप अभिमान आहे. या निमित्ताने मला एक नक्की सांगावंसं वाटतं की आनंद दिघे हे राजकारणीपेक्षा माझ्या मते ते समाजकारणी जास्त होते. त्यांना ते खूप मुलांच्या बाबतीत इमोशनल होते, सेन्सिटिव्ह होते. मला आजही आठवतं, जेव्हा आनंद दिघे शाळेत यायचे, आमच्या शाळेवर त्यांचं खूप प्रेम होतं. कदाचित मला असं वाटतं की प्रत्येकालाच असं वाटत असेल, पण आम्हाला पण ती एक फिलिंग होती की ते आमच्या शाळेवर जास्त प्रेम करतात असं आम्हाला वाटायचं. ते जेव्हा शाळेत यायचे, कधीही माझ्या कॅबिनमध्ये ते असे घुसले नाही. प्यून्स त्यांना सांगायचे, सर जा ना आपण. ते म्हणायचे, नाही, तू आत जाऊन सांग. आणि ते ॲडमिशनसाठी जेव्हा यायचे तेव्हा समाजकारणी असल्यामुळे त्यांच्याकडे खूप भली मोठी यादी असायची. आम्ही त्यांना आत आल्यावर सांगायचं, सर एवढे सगळे नाही हो जमणार आम्हाला. ते म्हणायचे, बरं ठीक आहे ठीक आहे, एवढे एवढेच करा. आणि त्यांच्या स्टाईलनी ते सांगायचे, 1 2 3 4 काय जे असतील ते. तेवढ्यांची ॲडमिशन झाली की ते थांबायचे नाही, ते परत परत यायचे आणि ते आम्हाला कन्व्हिन्स करायचे की या लोकांना का मिळाली पाहिजे इथे ॲडमिशन. त्यांना हे माहीत होतं की सरस्वती शाळा नुसती अकॅडमिक्समध्येच पुढे नाही आहे, तर शाळेमध्ये मुलांना सामाजिक बांधिलकीचं ज्ञान ॲक्टिव्हिटी बेस्ड दिलं जातं, जे अत्यंत महत्त्वाचं आहे. मला आजही आठवतं, लातूरच्या अर्थक्वेक झाला त्या दिवशी आमच्याकडे फनफेअर होतं आणि ते आयत्या वेळेस कॅन्सल करणं कठीण होतं. जेव्हा मुलांना मी बोलावलं आणि टीचर्सना बोलावलं आणि सांगितलं की आजचं हे सगळं जे कलेक्शन आहे ते आपण लातूरला देऊ, तेव्हा मुलं खूप उत्साही झाली आणि त्या दिवशीचं सगळं कलेक्शन मी कलेक्टरकडे मुलांना घेऊन गेले आणि ते लातूरसाठी पाठवलं. अशा प्रकारे या प्रकारे दिलं जाणारं शिक्षण त्यांना फारच भावायचं. नुसतं एवढंच नाही तर ते अशाच लोकांना ॲडमिशन द्यायचे जे इकॉनॉमिकली खूप वर नाही आहेत, पण त्यांना आईवडिलांना असं वाटायचं की आम्ही शिकलो नाही, आम्हाला इंग्लिश मीडियममध्ये जाता नाही आलं, पण आमच्या मुलांनी शिकलंच पाहिजे. आणि त्यासाठी ते पेरेंट्सना बरेच वेळा बोलवायचे, ते स्वतः बघायचे आणि तेव्हा त्यांची खात्री पटायची की नाही, खरंच यांची कळकळीची इच्छा आहे की या मुलांनी या शाळेत शिकलं पाहिजे, अशाच मुलांना ते ॲडमिशन द्यायचे. आणि आज मला अभिमान वाटतो सांगायला की बरेच मुलं जी आमच्या शाळेतनं शिकून गेली आहेत ती आज खूप मोठ्या मोठ्या पोझिशनमध्ये आहेत आणि शाळेत येऊन आम्हाला सांगून जातात की मॅडम, आम्हाला दिघे साहेबांनी ॲडमिशन दिली होती, आम्ही आज अमक्या अमक्या पोझिशनमध्ये आहोत. आणि तेव्हा मला खरोखरच परत एकदा दिघे साहेबांची आठवण येते. त्याचबरोबर दिघे साहेब मला नेहमी चिडवायचे की मॅडम, तुमच्या शाळेत यायचं ना फार कॉस्टली अफेअर आहे. का म्हणून विचारलं की ते सांगायचे, अहो एकदा असं झालं होतं की माझ्या शाळेमध्ये एकाला ते घेऊन आले होते, त्याला आत बोलावलं तेव्हा तो इनडिसेंटली ड्रेस्ड होता, तेव्हा त्याला मी दरवाजातूनच हकलून दिलं. तेव्हा दिघे साहेब माझ्या बाजूलाच बसले होते, ते बघितल्यानंतर ते एक शब्दही नाही बोलले, पण त्याच्यानंतर जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी हे वाक्य बोललं, म्हणे मला बायकांना सांगावं लागतं व्यवस्थित साडी बिडी नेसून या, पुरुषांना सांगावं लागतं स्लीपर बिपर घालू नका, शर्टाची बटणं वरपर्यंत लावा, व्यवस्थित फुल्ली ड्रेस्ड या, असं मला सांगावं लागतं आणि त्या बिचाऱ्यांना तो खर्च पडतो म्हणून. असे हे आनंद दिघे कसे विसरणार आम्ही त्यांना. आज मला हे पण आठवतं की शाळेमध्ये मेरिटमध्ये बरीच मुलं यायची आमच्या शाळेमध्ये दरवर्षी. पहिली व्यक्ती त्या मुलांचा सत्कार करायला येणारी म्हणजे आनंद दिघे होती. आमच्या शाळेमध्ये स्पोर्ट्स डे, आमच्या शाळेतला स्पोर्ट्स डे खूप पॉप्युलर आहे आणि तो स्पोर्ट्स डे मग जेव्हा लेझिम चालायचं तो सगळ्यात शेवटचा आयटम असायचा आणि कुठून कुणास ठाऊक ते यायचे, बरोबर बरोबर यायचे, तेवढं आयटम बघायचे आणि निघून पण जायचे. असे हे आनंद दिघे. जेव्हा 91 साली 92 साली मी ठाण्यामध्ये ॲक्रोबॅटिक्सची नॅशनल्स घेतली होती तेव्हा आता सगळ्यांना ॲक्रोबॅटिक्स, ॲरोबिक्स सगळं माहिती आहे, पण हे नवीन निघालेली जिम्नॅस्टिक्सची ब्रांच आणि मी स्वतः महाराष्ट्राची प्रेसिडेंट असल्यामुळे ठाण्यात ठेवली होती. आणि जेव्हा Dighe साहेबांना कळलं की ही नॅशनल्स आपल्याकडे होतीये, तेव्हा ते रोज स्टेडियमवर येऊन बघायचे की सगळं मिळालं की नाही मुलांना, मुलांची सोय झाली की नाही. असा हा माणूस जो मुलांच्या बाबतीत अतिशय हळवा होता, ज्या माणसांनी मुलांचं प्रत्येक रग जाणली होती, त्यांनी हेही ओळखलं होतं की मुलांना गणितामध्ये किती त्रास होतो, इतर विषयात इंग्लिशमध्ये किती त्रास होतो. या सगळ्यांना दहावीच्या परीक्षेला बसायची जी भीती घालवायची असते त्यासाठी दिघे साहेबांनी सराव परीक्षा सुरू केली. आज एकही असा राजकारणी मला माहिती नाही की ज्यांनी अशा प्रकारचं काम केलेलं आहे मुलांसाठी. गुरुपौर्णिमेचं अर्थात तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही पिक्चरमध्ये पण बघा, पण गुरुपौर्णिमा जी आनंद दिघेंनी केली कुठल्याही राजकारण्यांनी केलेली नाही. दर गुरुपौर्णिमेला आनंद दिघे बुके घेऊन प्रत्येक शाळेत जायचे आणि शाळेतल्या प्रिन्सिपलना वंदन करून तो बुके द्यायचे. आज कोण असा राजकारणी आहे की ज्यांनी सराव परीक्षा चालू केली आहे किंवा गुरुपौर्णिमा केली आहे? अशा ह्या दिघे साहेबांना त्रिवार वंदन. असा परत माणूस कोणी नाही. दिघे साहेब, मला खूप अभिमान वाटतो, मला खूप छान वाटतं की जेव्हा तुम्ही होता तेव्हा आमच्याशी जे तुम्ही संबंध ठेवले होते ते अविस्मरणीय आहेत आणि हे परत परत तुम्ही दाखवून दिलं त्याबद्दल मंगेश देसाई, तरडे, प्रसाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. प्रसाद, त्या दिवशी मी तुम्हाला बघितलं आनंद दिघेंच्या ड्रेसमध्ये आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. असं परत एकदा आनंद दिघेंना बघितल्याचं मला खूप समाधान झालं. Thank you very much. We are happy to relive the era of Anand Dighe once again through this movie. Thanks a lot. Thank you all.